मिरजेत निखिल कलगुटगीचा खून करण्यात आलाय. मिरजेच्या गणेश तलावजवळ निखिल विलास कलगुटगी यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. नंतर निखिल कलगुटगीला उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान निखिल कलगुटगीचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वर्चस्व वादातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद आणि प्रतीक चव्हाण हे 3 ते 4 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. संशयित आरोपी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद हे तिघेजण रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापूर्वी यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. दरम्यान हल्लेखोर सलीम पठाण, चैतन्य कलगुटगी, गणेश कलगुटगी यांच्यावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय निखिलची पत्नी यांनी घेतलाय. जनसुराज्य पक्षामध्ये आज आपला पती निखिलचा प्रवेश होता, त्या अगोदरच त्याचा हल्लेखोरांनी खून केला असंही निखिलच्या पत्नीनं सांगितलंय. पोलिसांच्या हल्लेखोरांच्यावर कारवाई करण्याच्या आश्वासनानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आला. दरम्यान निखिल कलगुटगी यांच्या मारेकऱ्यांवर अद्याप अटक करण्यात आलेली नाही. हल्लेखोर सलीम पठाण, चैतन्य कलगुटगी, गणेश कलगुटगी यांच्या टोळीच्या मार्फतीनं निखिल कलगुटगी यांना मारण्यात आलेला आहे असा आरोप करत निखिल कलगुटगी यांच्या पत्नीनं त्यांना अटक करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
स्नेहल निखिल कलगुटगे. काल रात्री 10 वाजता माझ्या नवऱ्यानं मला फोन केलता. मला माहीत नव्हतं एवढं काय होणार आहे. तो माझा नवरा उपवास होता म्हणून थालीपीठ खायला तळ्यावरती गेला होता. मागणं येऊन कोणी अज्ञात लोकांनी येऊन त्याच्या विरोधात होते चैतन कलगुटगे, सलीम पठाण, त्याची टोळी आणि गणेश कलगुटगे ह्याने सगळ्यांनी डाव साधून त्याच्यावर लक्ष ठेवूनच होते. त्याचा आज पक्षप्रवेश होता. कसं करतो बघू, हे करतो बघू, ते कसं हे करतो म्हणून धमकी पण दिली होती. तरी पण आम्हाला माहिती नव्हते एवढा मोठा धोका देतील ते लोक. त्याने शेवटी मला नवऱ्याला माझ्यापासून दूर केलं. माझ्या पोटात माझ्या मूल आहे, त्याला न्याय देण्यासाठी तुम्ही प्लीज मला सगळ्यांनी मदत करा, एवढीच विनंती.
शवविच्छेदन झाल्यानंतर 5 तासानंतर पोलिसांच्या आश्वासनानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आला. तर या प्रकरणी 3 आरोपीला ताब्यात घेण्यात आला असून त्यापैकी 2 अल्पवयीन आहेत. अन्य आरोपींचा शोध सुरू आहे. नातेवाईकांच्या मागण्यांची दखल घेऊन तपास करण्यात येईल. आरोपी जसं निष्पन्न होतील त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी दिलंय.
आमच्याकडे एक गणेश तलाव येथे काल एक प्रकार झालेला होता सायंकाळच्या वेळेला, ज्यामध्ये निखिल कलगुटगी या युवकाची हत्या करण्यात आली होती काही आरोपींकडून. त्यापैकी फिर्यादी ऋषी कलगुटगी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार योग्य तो कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास मिरज शहर पोलीस स्टेशन करत आहे. यामध्ये खुनाचा हा गुन्हा दाखल असून भारतीय न्यायसंहिता 103(1) त्यासोबतच रायटिंगची कलमसुद्धा ह्यामध्ये लागलेली आहेत. यामधील एक मेजर जो आरोपी आहे प्रतीक चव्हाण याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्यासोबतच 2 अल्पवयीन बालकं आहेत. इतर 5 आरोपींचा शोध आमचा सुरू आहे. त्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, त्यासोबतच मिरज डिव्हिजन, मिरज शहर पोलीस स्टेशन यांच्या वेगवेगळी पथके करून आम्ही रवाना केलेली आहेत. आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत. यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर तसेच अपर पोलीस अधीक्षिका बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहे. जे मयत आहेत, मयतांच्या नातेवाईकांनी काही मागण्या केलेल्या आहेत. सर्व मागण्यांची योग्य ती दखल घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढील कायदेशीर कारवाई यामध्ये करणार आहोत.